नमस्कार, माझे नाव अनिता बर्गे भोसले, राहणार सातारा कराड. माझ्या कवितेचे शीर्षक आहेत बाबा. थांबता थांबत नाही अश्रू ओघळतातच, थांबता थांबत नाही अश्रू ओघळतातच, कितीही आवर घातलं तरी आठवण थांबत नाही, किती आवर घातला तरी आठवण थांबत नाही. आठवण ही कधीच आठवणीने आठवत नाही, आठवण ही कधीच आठवणीने आठवत नाही, तर ती आपोआपच डोळ्यांसमोर उभी राहते, तर ती आपोआपच डोळ्यांसमोर उभी राहते. आत्ता तुम्हाला भेटू नाही शकत, आता तुम्हाला भेटू नाही शकत मी ना बोलू शकत. का गेला तो बाबा, का गेला तो बाबा हा प्रश्न नाही विचारू शकत. कधी कधी ना बाबा, कधी कधी ना मन खूप सुन्न होते, कधी कधी ना मन खूप सुन्न होते, आभाळ जणू दाटून येते, आभाळ जणू दाटून येते. मग पण मग परत तुमचीच साद ऐकू येते, पण मग परत तुमचीच साद ऐकू येते. लहानासं ज्यांनी मोठं केलं, लहानासं ज्यांनी मोठं केलं, आम्हाला शिकवलं, त्यांनी स्वतःचं आयुष्य शिजवलं, त्यांनी स्वतःचं आयुष्य झिजवलं. ते बाबा जग सोडून गेलेत, ते बाबा जग सोडून गेलेत. आता मी नाही बोलू शकत, आता मी नाही बोलू शकत, आता मी कोणाशी बोलू, आता मी कोणाशी बोलू, अंतरीचे बोल माझ्या, आता मी कोणाशी बोलू, अंतरीचे बोल माझ्या. एक तुम्हीच होता बाबा, आता कोणाला मी सांगू, एक तुम्हीच होता बाबा, आता कोणाला हो मी सांगू, आता कोणाला हो मी सांगू. Thank you.